भीमानं ते धोक्याचे नागर असती, घंटी असती, ती वाजवायला सुरुवात केली. वाजवायला सुरुवात केली, अख्खं गाव, अख्खे भाऊ, सैनिक, राजे सगळे गोळा झाले. म्हणजे काय राज्यावर संकट आलंय, म्हणजे मोठं संकट आलंय. काय आलंय? आमच्या दादाला उद्यापर्यंत जगायची गॅरंटी आहे. म्हणजे झालंय काय? काय नाही म्हणले, भिकारी आला होता आणि आमचा दादा म्हणतोय की उद्या तुला भीक वाढतो. उद्या नाही, उद्याचा भरवसा नाही. कबीरचा दोहा सांगतो तुम्हाला, कल करना सो आज कर, आज करना सो अब कर, अवसर बीत जाएगा फिर करेगा कब. रामानं सांगितलं पुन्हा जाऊ पंढरपूरला, पुन्हा देव देव करू, पुन्हा जप करू, पुन्हा पुण्य करू, पुन्हा आपल्या हातात नाही. जोपर्यंत आपले इंद्रिय चलतेत, हात पाय चलतेत, हात खिशात पैसा आहे, एकदा पोराच्या सुनाच्या हातात पैसा गेला गेला रे गेला. बाबा महाराज असला तरी त्याचं सुद्धा काही चालत जमतंय का? तुम्ही सगळ्या माझ्या माझ्यासारख्या रिटायर मत आल्या माझ्या मावल्या सुना देतात का पैसे पंढरपुराला? पोरगा द्यायला लागला तर डोळे वटारतात, ते ते डोळे वटारते, ते सुद्धा असं खालीमान घालतंय, चलतच नाही. बऱ्याच ठिकाणचं आहे, सगळ्याच्या ठिकाणचं नाही. मग आजच्या आज निघायचंय, आजच्या आज लंका गाठली पाहिजे. लंकेच्या मध्ये एक समुद्र आहे, कुणी सुद्धा थांबायचं
ऐकले श्रीरामाचे उत्तर, पार्थ कळली संग्राम, सरले वानराचे भार, हत्यार निष्ठा दृष्टी.
केली बाबा महाराजाची हत्या. असं झालं काय वाजते हे चौकड अर्धीच कठीण करते बरं का. पंढरपूरला गेला अर्धी वारी सोडून येतात, इथं अर्धीच वारी वमी सुद्धा. हा बस हे काय माझ्या पाचवीला बाबा कोणतला कुणी मला सापडलं नाही. रामानं सांगितलं, आमच्या कुणीतरी सांगितलं बा, राजा बोले राजे पहिले राजे महाराजाचे सत्ता असायच्या आणि आज जन्म असायच्या. मग रामानं सांगितलं थांबायचं नाही. वानर म्हणजे थांबायचं नाही का? थांबायचं ते म्हणले का रामा लय पाय दुखायला लागले, एखादा मुकाम वाटात कुठं तरी बघा ना, रावट्या बिवट्या फराळाचं काय पोटा लागलीशे भूकन काय खेळण्याचे, असं एक सुद्धा वानर म्हणलं नाही. माणसं असते तर मधीच पाचवे पाय काढले असते, याला काय लागले, यानं कुठंतरी नाश्ता केला असन आणि हे आपल्याला पळवायला लागलंय. वानर म्हणले नाही, चला जायचंय ना आजच्याच आधी लगीन आणि पुन्हा हा इथं पुन्हा.
विलंब करिता विघ्न ओढावेल, झडझडोनी वहिला निघ, या भक्तीची या वाटे लाग, मग तू पावसी अव्यंग निजधाम माझे. भक्ती ही स्वतः होऊन झडपड करून झडपड करून करावं लागते. परपंच आपोआप होतो, त्याला काही इकडे तिकडे ढकलावं लागत नाही. परपंचात माणूस सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपला तरी मी म्हणते, अर की दुर्डी उडी राहिली तेवढी झाकल्याशिवाय झोपायचं असं कधी म्हणलंय का?
नाही.
आता लय झोप आली, एवढी एक माळ राहिली, एवढी माळ मी जपल्याशिवाय झोपत नाही.
नाही.
त्यासाठी परमार्थ हा करावा लागतो, प्रपंच हा होत असतो.